नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहोत आपण कुसुमाग्रज यांची अतिशय प्रसिद्ध गाजलेली अशी कविता कणा. आणि निश्चितच आपण सर्वांनी कणा ही कविता ऐकली असेल, वाचली असेल आणि आपल्याला ती आठवत असेल. विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये शिक्षकाचं काय स्थान आहे, काय महत्व आहे आणि त्याचबरोबर आपल्यावर जर एखादं संकट आलं असेल, आपण एखाद्या अडचणीत आलो असेल तर त्यावेळी आपल्याला मदत करणारे बरेच हात असतात, परंतु या मदत करणाऱ्या हातांएवढीच एक पाठीवर असणारा हात हा सुद्धा आपल्याला खूप महत्वाचा असतो आणि हा आधार आपला कणा जो असतो हा कणा ताठ करतो आणि या संकटाच्या परिस्थितीमध्ये जगण्यासाठी आपल्याला बळ देतो. या आशयाची कुसुमाग्रज यांची सुंदर अशी कविता आहे. ती कविता मी आता आपणासमोर सादर करणार आहोत. निश्चितच आपल्याला ही कविता आठवत असेल तर कमेंटमध्ये आठवते म्हणून सांगा. एक विद्यार्थी आहे, तो सरांकडे येत असतो. पावसामुळे त्याच्या घराचं खूप नुकसान झालेलं असते आणि ती परिस्थिती शिक्षक जेव्हा त्याच्याशी बोलतात, अरे का तू पावसामध्ये भिजलाय, तर त्याचं उत्तर देत असताना तो आपलं ते सर्व वास्तव आपल्या शब्दामधून शिक्षकांपुढे मांडतो आणि याचंच अतिशय हृदयस्पर्शी असं मांडणी कुसुमाग्रज यांनी केलेली आहे. चला तर सुरू करूया कविता कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण मुलीसारखी, माहेरवाशीण मुलीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. बघा काय परिस्थिती निर्माण झाली याचं मांडणी करत असताना तो सांगतोय, हे पाऊस आला, पाऊस येत असताना काय झालं, माझ्या घरामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली हे त्याने सांगितलेलं आहे. पुढे तो म्हणतो, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे राहिले. कारभारणीला घेऊन संगे, हे सर्व परिस्थिती घडली असली तरी सर मी खचलेला नाहीये. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगार काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. बघा आता तो सर्व हे करत असताना सरांना असं वाटलं याला काहीतरी मदतीची गरज असेल, पण पुढे काय म्हणतो तो विद्यार्थी बघा, खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच सरांनी काहीतरी मदत करायची म्हणून त्याला सरांनी खिशाकडे हात नेला, त्यावरती बघा त्याची प्रतिक्रिया, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, पैसे नको सर, थोडा एकटेपणा वाटला.
मोडून पडला संसार तरी सर, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. सर, तुमचा पाठीवरचा हात हा माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे, लाख मोलाचा आहे आणि तुमच्या त्या पाठीवरच्या हाताने मला जगण्याची उमेद मिळणार आहे आणि याही परिस्थितीतून मार्ग काढून मी आनंदाने जगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास, कविता आवडल्यास कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.